या शाळेमध्ये क्रांती दिन या निमित्तानं समरगीत स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. आनंददायी शनिवार हा जो आपला पुणे महानगरपालिकेतर्फे उपक्रम राबवला जातोय, या अंतर्गत आज आपल्या वर्गनिहाय समरगीत स्पर्धा होणार आहेत. मुलांनो, 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्याचा राष्ट्रीय महोत्सव आपण साजरा करत आहोत. ज्या ज्या देशभक्तांनी या निमित्तानं राष्ट्रासाठी योगदान दिलं, बलिदान दिलं, त्यांच्या स्मृती जागविण्यासाठी आपण वर्गावर्गांमधून आपल्या शालेय पातळीवर या समरगीत स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. श्रीयुत अरविंद लोणकर यांना आपण परीक्षणाची ही संधी देणार आहोत आणि अरविंद सर, तुम्ही या विद्यार्थ्यांचं तुकडीनिहाय परीक्षण करावं. त्यांच्या समवेत आहेत आपल्या सांगात फाउंडेशनच्या नाव काय तुमचं? प्रीती मोरे. तर हे दोघेही या आजच्या स्पर्धेचं परीक्षण करणार आहेत. तर तुमचं एक छोटं पुष्प देऊन या ठिकाणी आधी स्वागत केलं जात आहे. घनवट मॅडम यांना विनंती की आपण हे आपल्या बागेतलं पुष्प त्यांना परीक्षणासाठी शुभेच्छा देऊयात. सुरुवातीला अरविंद लोणकर आणि त्यानंतर आपल्या प्रीती मोरे मॅडम यांनाही हे खरं तर एक निसर्गात आलेलं खूप सुंदर सुगंध असलेलं हे पानफुटी तथा ब्रह्मकमळ नावाने परिचित असलेलं हे फूल देऊन आपण या परीक्षकांना शुभेच्छा देऊ.
ते आठवीपासून केलेल्या होत्या, पण आज थोडासा वेगळा, म्हणजे जसं प्रत्यक्षात समूहगीत स्पर्धा होतात तशा स्पर्धा होणार आहेत. आज आपल्याला परीक्षक म्हणून अरविंद लोणकर सर आणि प्रीती मोरे मॅडम आपल्याला लाभलेले आहेत. मागच्या वेळेस आपल्या शिक्षकांमध्ये आपण परीक्षण केलेलं होतं. आज आपण छोट्या गटाचा नंतर घेणार आहोत. आधी मोठ्या गटाचं स्पर्धा होतील. मोठ्या गटाच्या स्पर्धा सुद्धा म्हणजे 6वी 7वी 8वी न करता आपण चिठ्ठ्या काढलेल्या आहेत. त्या चिठ्ठ्या आधी काढल्या जातील आणि मग त्यांचा लॉट क्रमांक ठरवला जाईल. मग जो कोणता गट पहिला येईल त्याने इथे समूहगीत सादर करायचं आहे. चला चौथीची एक, आता 6वी ते 8वी इयत्तावाईज चिठ्ठ्या केलेल्या आहेत. त्याच्यातून छोट्या मुलीने एक चिठ्ठी काढलेली आहे. ती चिठ्ठी आठवी ब, लॉट क्रमांक 1, आठवी ब. आठवी ब येणार पहिलं.
समोर सादर करीत आहोत उंच उंच गगनात तिरंगा. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. हृदयातून जय हिंद, हृदयातून जय हिंद, भारती सुरे एकनाथ तो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो.
असा संदेश देणारे वसंत बापट लिखित देशभक्तीपर स्फूर्तिगीत सादर करीत आहे इयत्ता सहावी अ. गीताचे बोल आहे जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू. ऐकूयात तर.
माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमचे सुरू. जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू. लढतील सैनिक, लढू नागरिक, लढतील महिला, लढतील बालक, शर्थ लढ्याची करू. जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू.
त्याचे नाव आहे
हिमालयाशी सांगते नाते. हिमालयाशी सांगते नाते सह्याद्रीचे कडे. हिमालयाशी सांगते नाते सह्याद्रीचे कडे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय लीलावती चौकडे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय लीलावती चौकडे. दगडांचा हा देश, छाती दगडाची याची, अभंग आवेशाच्या मागे स्फूर्ती शुभाची. दगडांचा हा देश, छाती दगडाची याची, अभंग आवेशाच्या मागे स्फूर्ती शुभाची.
वतन वतन मेरे आबाद रहे तू, वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू. ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन. वसंत बापट यांनी रचलेलं हे स्फूर्तिगीत उधळीत शतकिरणा आम्ही तुमच्यासमोर सादर करीत आहोत. चला तर ऐकूया.
उधळीत शतकिरणा
उजळीत जनहृदया. नभात आला रे प्रभात रवी उदया. तिमिराची रजनी गेली रे गेली लया. उजळीत शतकिरणा, उजळीत जनहृदया. नभात आला रे प्रभात रवी उदया. तिमिराची रजनी गेली रे गेली लया.
मंगल देशा पवित्र.
मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा. मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा. प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा.
है दुआ पे तमन्ना तेरी, लब पे आते हैं दुआ पे तमन्ना तेरी. जिंदगी शम्मा की दूरत हो खुदाया मेरी, जिंदगी शम्मा की दूरत हो खुदाया मेरी. हमारा गाना सुनिए. हमारे गाने का नाम है ए वतन मेरे वतन आबाद रहे तू.
ए वतन वतन मेरे आबाद रहे तू. ए वतन वतन मेरे आबाद रहे तू. मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू. मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू. ए वतन मेरे वतन.
मी सहावी ब च्या विद्यार्थिनी. आज आम्ही एक गीत सादर करणार आहोत. त्या गीताचे नाव आता उठवू सारे रान. हे गीत साने गुरुजी यांनी लिहिले आहे. चला तर मग बोलूया.
आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान. शेतकऱ्यांच्या राज्यासाठी लावू पणाला प्राण, लावू पणाला प्राण. आता उठवू सारे रान, आता पेटवू.
बच्चों में राष्ट्रभक्ति की भावना निर्माण करने के लिए हम प्रस्तुत करते हैं कक्षा पांचवी के विद्यार्थी नन्हा मुन्ना राही हूँ. नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग, जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. रास्ते पे चलूंगा ना डर डर के, चाहे मुझे जीना पड़े मर मर के, मंजिल से पहले ना लूंगा कहीं दम, आगे ही आगे बढ़ाऊंगा कदम. दाहिने बाएं दाहिने बाएं जम, नन्हा मुन्ना.
वसंत बापट यांचे सदैव सैनिका हे गीत सादर करत आहोत.
या गीतात सैनिकांना प्रेरणा दिलेली आहे.
चला तर ऐकूया.
सदैव सैनिका.
सदैव सैनिका पुढे जायचे, नवा उची तुका कधी फिरायचे. सदैव सैनिका पुढेच जायचे, नवा उची तुका कधी.
देश विविधतेने नटलेला आहे. मला माझा भारत देशाचा अभिमान आहे. मेरा मुल्क मेरा देश हे गाणं आम्ही सादर करणार आहोत. मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन, इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन. मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन.
हा देश माझा, हा देश माझा, हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरिता कोणी नजर वाकडी करिता, अभिलाषा याची धरिता कोणी नजर वाकडी करिता, त्या मरण द्यावया स्फुरण आपुले बाहू पाहू द्या रे. हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या जरासे राहू द्या.
भारत देश हा विविधतेने नटलेला आहे आणि या भारतामध्ये किती विविधता आहे ते कवी इक्बाल आपल्या या गीतातून आपल्या समोर त्यांनी मांडलेलं आहे आणि त्यांचं हे गीत आम्ही सादर करतोय, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा. सारे जहां से अच्छा दोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा. हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा दोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा. कौन करेंगे? वंदे वंदे इनकिलाब इनकिलाब.
हम सब बच्चे, हम सब बच्चे.
धन्यवाद.
सहभाग घ्यायचा नसतो. आपल्या आयुष्याची 25-30 वर्ष हे स्पर्धेत भाग घेण्यासाठीच असतात. परंतु हे जे आपल्या प्रायमरी शाळेचे किंवा सेकंडरी शाळेचे वय आहे, याच्यामधून शिकत शिकत आपण स्पर्धेमध्ये मुख्य स्पर्धेसाठी तयार होत असतो. तर माझ्या पण जीवनात मी पण अशा विविध स्पर्धेत भाग घेत आलेलो आहे. याच्यामधून आपल्याला एक चांगल्या गोष्टी शिकायला मिळतात. तुम्ही या स्पर्धेसाठी जे 2 दिवसापासून प्रयत्न केले किंवा वर्गात जे तुमचं बॉन्डिंग झालं सर्व विद्यार्थ्यांसोबत, जे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला, ते मी एकमेकांना समजून घेतलं की कोणाचा आवाज कसा आहे, कोणाचा कुठं उभं राहायचं, हे तुमचं एक बॉन्डिंग असते. याच्यामधूनच सर्व आपण समायोजन शिकतो की आपल्या शिक्षकांसोबत आपलं बॉन्डिंग होतं. तर पुढच्या वेळेस या विद्यार्थ्यांनी भाग घेतला, अजून जास्तीत जास्त संख्येने आपण भाग घ्यावा. विशेष कौतुक करावं असं वाटते, हे जास्तीत जास्त मुलींनी सहभाग घेतला, पण एक वर्ग असा होता की तिथं मुलं पण म्हणाले आम्हाला पण सहभाग घ्यायचा आहे. आणि तसेच सर्व मुली किंवा महिला मंडळी गीतं गातच असतात, पण शिक्षकांनी पण इथं स्पर्धेमध्ये भाग घेतला. महिलांचा तर सुंदर आवाज आहे, पण सरांचा पण त्याच्यापेक्षा सुंदर आवाज मला वाटतं. आणि विशेष म्हणजे प्रत्येक कार्यक्रमात तुम्ही जे म्हणसाल, तुम्ही गीत म्हणा किंवा भाषण करा, पण शिक्षक पण तुमच्या पाठोपाठ भाषण गीत म्हणतातच. आज जे नंबर काढले हे एक फक्त आपण त्याला नंबरिंग केली, कोणाचा पहिला आला दुसरा गेला हे आपण बाजूला ठेवूया. पण आपण ज्याच्या कलागुण म्हणजे ज्यांनी प्रॅक्टिस केली, याच्या 2 दिवसापासून घरी पण प्रॅक्टिस केली असेल, आपण असं काय त्याचं म्हणजे त्याला कौतुक करावंच असतं. आपण फक्त कौतुक करू आपण त्याचं. तर आपण लहान गटांचं पहिले ठरवूया की कोण तिसरा आलं, दुसरा आले, कोणी पहिला आलं. तर तिसरा नंबर आमच्या मते लहान गटामधून आलेला आहे 5वी ब.
तसेच लहान गटामध्ये दुसरा नंबर आलेला आहे चौथी अ. आणि लहान गटामध्ये पहिला नंबर आलेला आहे पाचवी अ. तसंच आपण आता शिक्षकांचं पण एक ठरवू की कोणतं गीत चांगलं झालं, तर चला शिक्षकांचं तुमच्या नंतर करूया. मोठ्या गटामध्ये तिसरा नंबर आलेला आहे आठवी ब आणि दुसरा नंबर आलेला आहे सातवी अ. आणि पहिला जो नंबर आहे खरोखरच त्यांचं म्हणजे समन्वय चांगलं होतं, त्यांचा सूर ताल लय खूप चांगला होता आणि पाठांतर पण त्यांनी भरपूर केलेलं होतं. तर मोठ्या गटात पहिला नंबर आलेला आहे आठवी अ. विद्यार्थ्यांनी ऍक्शन पण करून दाखवले, खूप अप्रतिम होतं. त्यानुसार हे फक्त तुमच्या कलागुणांना वाव दिला, हा नंबर वगैरे काही नाही. धन्यवाद.
आपण ते समरगीत स्पर्धा आयोजित केल्या शालेय स्तरावर. या स्पर्धा कशा वाटल्या मुलांना? छानच ना? यामुळे आपल्यामध्ये देशभक्ती निर्माण होईल, देशासाठी आपल्याला काहीतरी करावं असं वाटेल. या गीतामधून आपल्याला एक चेतना मिळते, स्फूर्ती मिळते आणि छान प्रकारे आपण या येणाऱ्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने देखील आपले गीत पाठांतर झाले आणि त्याचबरोबर असे समर गीत केल्यामुळे आपल्या रगारगामध्ये आपल्याला देशप्रेम जागृत होतं. मुलांना तुमच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या.